नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला टायटल बघून समजलंच असेल, मी निघालो अष्टविनायक यात्रेसाठी. 10 मिनिटांमध्ये जो हे ठरलेली टूर आहे व मी ती कधीच विसरणार नाही, कारण अचानक ठरलेली गोष्ट हे आपल्या भल्यासाठीचीच असते. कुठलीही प्लॅनिंग वगैरे न करता मला कॉल आला, मी गेलो जिथे मला बोलवले होते लोकेशनला पोचलो. तिथे 3 ट्रॅव्हल्स आल्या होत्या व टोटल आम्ही 150 लोकांची टूर होती की जी अष्टविनायक कंप्लीट करणार होतो. आमच्यासोबत ही श्रीमंत दगडूशेठ गणपतींची छान अशी सजवलेली पालखी होती. पालखीचं दर्शन घेतलं व परत मी आपल्या ट्रॅव्हल्सपाशी येऊन थांबलो, कारण तिथे पालखी येणार होती. सर्व ट्रॅव्हल्स फुलाने सजवलेल्या होत्या व आम्ही पालखीची वाट बघत होतो. हे अष्टविनायक पालखी सोहळ्याचे वर्ष 8वे आहे, जे गाडेकर काका चालवतात. सर्वांकडनं एकदम कमी खर्चामध्ये ते अष्टविनायक दरवर्षी करतात. वर्ष 8वे आहे. यावर्षी मला जाण्याचे भाग्य मिळाले, त्यामुळे मी खूप नशिबान आहे असं समजतो. व पालखीचं आगमन झाले. पालखीचं आगमन एकदम जल्लोषामध्ये झाले, फटाके वगैरे फोडून व मी त्या पालखी सोहळ्याच्या रांगेमध्ये सामील झालो. गणपती बाप्पा मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणा देत आम्ही एकदम प्रसन्न मनाने त्यामध्ये सहभागी झालो. त्यानंतर सर्वजण जाण्यासाठी उत्सुक होते व प्रथम आम्हाला गाडीची पूजा करायची होती, त्यामुळे सर्वांनी एकदम उशीर होत असल्यामुळे घाईघाईमध्ये सर्व तिन्ही पण गाड्यांची पूजा झाली व तिथे गणपतीची आरती झाली व तिथून आमचा मार्ग सुरू झाला. सर्वप्रथम श्रीमंत दगडूशेठ गणपतीचे दर्शन घेऊन या प्रवासाला सुरुवात करायची होती. पुण्याचे आराध्य दैवत आपण जे म्हणतो दगडूशेठ गणपती. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात वगैरे करत असाल तर आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या चरणी नतमस्तक होऊनही पुढील कार्यक्रमासाठी सुरुवात करतो. आम्ही पालखी घेऊन एकदम सकाळ सकाळी एकदम फ्रेश वातावरणामध्ये, त्या वातावरणामध्ये आम्ही निघालो दगडूशेठ गणपतीकडे. सर्वप्रथम आम्ही पोहोचलो दगडूशेठ गणपतीच्या मंदिरापाशी. तेथे सकाळी सकाळी एकदम गर्दी कमी होती. विनायक चतुर्थीचा दिवस होता तरी पण थोड्या प्रमाणात गर्दी होती, पण पालखी असल्यामुळे आम्हाला प्रथम प्राधान्य दिले. वारकरी मंडळी मस्त भजन वगैरे म्हणत गणपती बाप्पाची भक्तिमय गाणी म्हणत आम्ही निघालो होतो. सर्वजण रस्त्याने जाणारे लोक पालखीच्या पाया भक्तिभावाने पडत होते. मी माझा मुलगा मस्त टाळ्या वाजवत प्रसन्न मनाने पालखीमध्ये सहभागी झालो होतो. तिथून आम्ही निघालो रांगेमध्ये गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे थोडंसं काढला तरी एक व्हिडिओ छोटासा. त्यानंतर आम्ही पोहोचलो मोरगावमध्ये.
मोरगावमध्ये पोहोचल्यानंतर आम्हाला थोडेसे सूचना दिले, कसे राहायचे, कसे वावरायचे. अष्टविनायकातील पहिले स्थान म्हणजे मोरगाव आहे. येथील गणपती मयुरेश्वर किंवा मोरया म्हणून ओळखले जाते. मोरांची वस्ती असलेल्या या गावाला मोरगाव म्हटले जाते. येथे गणपतीची प्रतिमा चार हातांची आणि शांत समाधानी भाव दर्शवणारी आहे. आम्ही सर्वजण लाईनमध्ये गेलो. माझा मुलगा असा तो खूप खुश होता, आनंदी होता एकदम, की मी कुठेतरी जातोय, काहीतरी नवीन आज अनुभवायला मिळते. त्यामुळे तो एकदम आनंदाने पळत होता. प्रथम आम्ही मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी गेलो. बघतो तर काय एकदम भव्य असं प्रवेशद्वार आहे. जुनी दगडी बांधकाम आहे. तेथे पण गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही धावत पळत धावत पळत एकदम सर्वजण दर्शनाच्या रांगेमध्ये पळत होते. आनंद उत्साह इतका होता की चालण्याचा स्पीड, गाणी म्हणण्याचं आवाज महाराजांचा एकदम सुरेख आणि सुरेल होता. सर्वजण आम्ही फास्टमध्ये असे लाईन लावली आणि दर्शन घेतले. दर्शनासाठी खूप मोठी रांग लागली होती, कारण 150 लोक आमचेच होते. त्यामुळे सर्वजण एकदम शांत वगैरे होऊन दर्शन घेतले. इथे ठरल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी गणपतीचा अभिषेक होणार होता व आरती होणार होती. गणपतीचा अभिषेक झाला, आरती झाली. त्यानंतर आम्ही निघालो सिद्धटेक सिद्धिविनायक मंदिराकडे. सिद्धिविनायक मंदिरापाशी गेल्यानंतर एकदम असे प्रसन्न वातावरण होते. एकदम थंड नदीच्या काठी वसलेले हे मंदिर आहे. येथील मुख्य वैशिष्ट्य म्हणजे गणपतीची सोंड उजव्या बाजूस आहे. उजव्या बाजूस ज्या गणपतीची सोंड असते तो गणपती खूप काय म्हणतात शक्तिशाली असतो असे म्हणतात. मी तिथे पोचलो सिद्धटेक मंदिराच्या प्रवेशद्वाराला. सिद्धटेक मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर खूप थोडंसं एक 100 ते 200 मीटर आतमध्ये चालल्यानंतर मग तुम्हाला गणपतीचं मंदिर पाहायला मिळाले. बाजारपेठामध्ये फुल अशी गर्दी होती, भाविक आले होते. त्यानंतर दर्शन घेऊन आम्ही बाहेर आल्यानंतर परत इथे वारकरी संप्रदाय छान अशा प्रकारची पावली खेळत होती. झेंडा घेणारी माणसे एकदम भक्तिमय भावाने उड्या मारत नाचत गाजत आम्ही जात होते. आजूबाजूचे सर्व लोक आमच्याकडे एकदम असं प्रसन्न मनाने पाहत होते. त्यानंतर आम्ही उशीर होतो म्हणून डायरेक्ट आलो थेऊरला. थेऊरमध्ये पोहोचल्यानंतर तिथे रमला फुगड्यांचा कार्यक्रम. लहान मुली असो, ज्येष्ठ नागरिक असो, महिला असो, सर्वजण फुगड्या खेळू लागले. आमचा हा तिसरा गणपती थेऊरचा चिंतामणी गणपती. थेऊरचा चिंतामणी गणपती राजेश्री गणरायाच्या कथेने स्थान पावन झाले आहे. भक्तांचे चिंतेचे निवारण करणारा हा असा गणपती मानला जातो. मंदिराची संध्याकाळची शांतता, त्या परिसरातील निसर्ग आणि शतके जुनं वास्तू <clears throat> मनाला एक वेगळीच प्रसन्नता देतात. तेथे आम्ही थोडासा विश्राम केला व आम्हाला उशीर होत होता म्हणून लवकरात लवकर तिथला सर्व फुगड्यांचा वगैरे कार्यक्रम आटपून आम्ही थेट गेलो रांजणगाव गणपतीकडे.
रांजणगाव गणपती आमचा प्रवासातला चौथा महागणपती रांजणगाव होता. तिथे आम्ही पोचलो. त्यानंतर दर्शन वगैरे झाले. मंदिराची वेळ <clears throat> बंद होण्याची होती. उशीर झाल्यामुळे आम्ही पालखी घेऊन गेल्यामुळे आम्हाला तिथे दर्शनास परवानगी दिली व सर्वांनी दर्शन घेतले. स्वयंपाक व्हायचा होता म्हणून तिथे थोडंसं फुगड्यांचा वगैरे कार्यक्रम झाला, गाणी वगैरे झाली, गवळणी म्हणल्या. त्यानंतर आम्ही सर्वांनी बसून तिथे छान असे जेवण केले व त्यानंतर तिथून मुक्कामी आम्ही पोचलो ओझरला. संध्याकाळी ओझरला पोचल्यानंतर सर्वांनी तिथे ओझर दिवसाचा शेवट आम्ही ओझरमध्ये केला व तिथेच मुक्काम झाला. त्यानंतर पुढील गणपती पाहण्यासाठी तुम्ही मला नक्की फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. सपोर्ट करत राहा. धन्यवाद.